भिलेवाडा करचखेडा फाट्यावर रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर पोलिसांनी कारवाई केली असता आरोपींच्या ताब्यातून पाच लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील भिलेवाडा करचखेडा फाट्यावर दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोज गुरुवारला सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांच्या दरम्यान गौरीशंकर खोब्रागडे वय तीस वर्षे राहणार सुरेवाडा पुनर्वसन आणि ताराचंद टिचकुले वय चाळीस वर्षे राहणार नेरोडी यांनी आपल्या ताब्यातील ट्रॅक्टर क्रमांक एम एच तेहत्तीस व्ही तेहत्तीस सत्याऐंशीमध्ये विनापरवाना अवैधरित्या रेतीची चोरटी वाहतूक करताना आढळून आले. आरोपींच्या ताब्यातून एक ट्रॅक्टर किंमत पाच लाख रुपये आणि एक ब्रास रेती किंमत तीन हजार रुपये असा एकूण किंमत पाच लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी सरतर्फे फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक अवताडे यांच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अवताडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.